खासदाराच्या ड्रायव्हरला 150 कोटी रुपयांची जमीन मिळणं म्हणजे सत्तेच्या जोरावर जमीन खरेदीचा प्रकार असावा असं अंबादास दानवे यांनी म्हटलंय. संदीपान भुमरे चालकाच्या जमीन खरेदी प्रकरणावर ही प्रतिक्रिया आलेली आहे, कारण भुमरेंच्या चालकाला 25 हजाराचा पगार आहे असं ठाकरे गटाचे नेता अंबादास दानवे सांगतायत.
संदीपान भुमरे आमच्यातून गेलेले गद्दार पक्षाचे नेते आहेत, खासदार आहेत तिथले. आणि आम्ही बघितलं एक साधा ड्रायव्हर ज्याला 5-25 हजार रुपये पगार असेल आणि हा ड्रायव्हरला सालार जंग अशा पद्धतीनं एवढी प्रॉपर्टी गिफ्ट देत असेल आणि ते भुमरेंच्याच ड्रायव्हरला. आणि सालारजंग या संभाजीनगरात फिरत असतात आणि सत्तेच्या ताकदीच्या बळावर मग ती प्रॉपर्टी ताब्यात घेण्याचा प्रकार निश्चित या संभाजीनगरात घडलेला आहे.
एका ड्रायव्हरला 150 कोटी रुपयांची जमीन मिळण्याचं हे नक्की प्रकरण आहे तरी काय, लक्षात घ्या. खासदार संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू झाली. त्यात असं लक्षात आलं की त्याला संभाजीनगरमधील दाऊदपुरा इथं जागा मिळाली आहे. ही जागा थोडी थोडकी नाही तर ती 3 एकर आहे आणि ती मूळ हैदराबादच्या सालारजंग कुटुंबाची होती. सालारजंग कुटुंब हे हैदराबादच्या निजामाच्या सेवेत होतं. या कुटुंबाची 150 कोटींची जागा भुमरेंच्या ड्रायव्हरला भेट म्हणून देण्यात आली आहे. त्याची किंमत 150 कोटी आहे हे इथे परत नमूद करावं लागेल. ड्रायव्हरचं नाव जावेद शेख आहे. जावेद जवळपास 12-13 वर्षापासून भुमरेंकडे कामाला आहे. ड्रायव्हरचं काम करणाऱ्याला 150 कोटींची जागा भेट कशी मिळाली हा विषय आता चर्चेच्या आणि चौकशीच्या फेऱ्यात आहे. वकील मुजाहिद खान यांनी आर्थिक गुन्हे शाखेमध्ये तक्रार केल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. ड्रायव्हरच्या व्यवहाराशी आपला संबंध नाही असं स्पष्टीकरण खासदार भुमरेंनी दिलं आहे.